Chinchwad विधानसभाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार rahul kalate यांच्या प्रचारासाठी काल दिनांक 12 नोव्हेंबर रोजी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष jayant patil हे आले होते. त्यावेळेला jayant पाटलांनी यावेळी rahul kalate यांना नक्कीच आमदार करू असा विश्वास दर्शवला. मात्र बाहेर फिरत असताना म्हणजेच नागरिकांमध्ये फिरत असताना आपला प्रचार करत असताना rahul दादा कलाटे यांना कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतो हे आपण जाणून घेणार आहोत rahul kalate यांच्याकडून. पाहूया. सभेमध्ये jayant patil साहेब देखील म्हणाले की आपल्याला आमदार याबद्दल नक्की करायचं आहे. आपण जनतेसमोर जात आहात प्रचार करताना, जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
jayant patil साहेब एक लोकनेते आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून ते महाराष्ट्र राज्यात नेतृत्व करत आहेत आणि त्यांना जनतेची भावना, जनमत बऱ्यापैकी लक्षात येतं आणि ज्या पद्धतीने वातावरण या मतदारसंघात आहे तर जनतेने कुठेतरी निश्चित परिवर्तन आणि बदल हा निश्चय केलेला त्यांच्या प्रचारात किंवा आपण जेव्हा प्रचाराला जातो तेव्हा त्यांच्याकडनं त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसतंय.
यावेळेस राज्य शासनामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार का, याच्याबद्दल आपल्याला काय म्हणतात?
निश्चित एकंदर महाराष्ट्रातलं वातावरण पाहिलं किंवा एकंदर तुम्ही लोकसभेची निकाल जरी पाहिले तर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला कुठेतरी परिवर्तन हवं आहे. ह्या राज्यात जे काही मागच्या 5 वर्षात झालं, मग ती महागाई असेल, सत्ता परिवर्तन असेल, जे काय झालं ते कुठेतरी जनतेला आवडलेलं नाही.
दादा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील अनेक भ्रष्टाचाराचा उलगडा आपण लावलेला आहे. जर का यावरला जनतेने आपल्याला संधी दिली तर शहरामध्ये काय बदल करू इच्छिता आपण?
पिंपरी चिंचवड शहरात जर जनतेने संधी दिली तर निश्चितच या भागात खूप 20 वर्षापासून तेच तेच प्रश्न भेडसावतात. पाण्याचे भेडसावतात, ट्रॅफिकचे भेडसावतात. या शहरात अनधिकृत बांधकामाचा फार मोठा विषय होता आणि तो आज देखील आहे. आणि हा होत असताना बरेचसे अनधिकृत हा प्राधिकरण हद्दीत होता. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण PMRD merge केलं गेलं, परंतु आजही ते मर्ज करत असताना जी घरं आहेत ती पिंपरी चिंचवड पालिकेकडे दिली गेली, पण आजही त्या लोकांच्या नावावरती घरं झाली नाहीत. आमचा हा पहिला अजेंडा असेल की त्या प्राधिकरण बाधित लोकांची घरं ती स्वतःच्या नावावर व्हावी. ब्ल्यू लाईनमध्ये जी घरं आहेत ज्यांची रिडेव्हलपमेंट आजही चिंचवड गावात बऱ्याच ठिकाणी थांबलेली आहेत, ती देखील त्यात देखील नियमावली बदलून ब्ल्यू लाईनमध्ये त्या रिडेव्हलपमेंटला परवानगी द्यावी लागेल. असे असंख्य विषय आहेत. टँकरचा इश्यू आहे, लॉ अँड ऑर्डरचा इश्यू आहे. एकही ठोस काम असं मागील 7 वर्षात आणि गेल्या 20 वर्षात आमदाराकडनं आणि सत्ताधाऱ्यांकडनं केलं गेलं नाही.
दादा, आताच आपण म्हणाले की टँकरचा इश्यू आहे. एक टँकर माफियांचं जो वाढतं प्रमाण आहे ते कशा पद्धतीने कमी करता येईल आपल्याला काय वाटतं?
निश्चितच ह्या शहरामध्ये जे दिवसाआड पाणी दिलं गेलं ते रोज करावं लागेल, 24/7 करावं लागेल. स्तोत्र धरणांमधली ती राज्य शासनामार्फत वाढवून घ्यावी लागते. पवना जलवाहिनी जी बंद पडलेली आहे तिचं काम करून घ्यावं लागेल. आणि कुठेतरी चिंचवड विधानसभेच्या नागरिकांमध्ये हा बदल दिसतोय की एका बाजूला कुठेतरी लिगसी आहे, भाऊ आमदार होता, वहिनी आमदार आहे म्हणून कुठेतरी शंकर जगताप आज विधानसभा लढतात आणि दुसऱ्या बाजूला माझ्यासारखा एक कार्यकर्ता जो 3 वेळा लोकांसमोर गेला आहे. कुठेतरी लोकांमध्ये हा बदलाव दिसतोय आणि लोकांना लोकांना आता बदल हवा आहे, नवीन माणसाला संधी देण्याची मानसिकता लोकांनी केलेली आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न, जसं प्रमाणे आपण महानगरपालिकेचा भ्रष्टाचार बाहेर काढलेला आहे, त्याच पद्धतीने आपण विधानसभेचा भ्रष्टाचार सुद्धा बाहेर काढण्यात प्रयत्नशील राहणार आहोत.
निश्चितच तुम्ही संधी द्या, या परिसरातल्या नागरिकांचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर सोडवले जातील. ते कित्येक वर्षापासून पेंडिंग आहेत. म्हणजे इथं रिक्षावाल्यांचे प्रश्न आहेत, भाजीमंडईवाल्यांचे प्रश्न आहेत, या ठिकाणी डीपीचे प्रश्न आहेत. हे संपूर्ण शहराचं पुढील 50-100 वर्ष लक्षात ठेवून रिस्ट्रक्चरिंग करावं लागेल डेव्हलपमेंट प्लॅनचं. हिंजवडीचे ट्रॅफिक आहे, खूप विषय आहेत. आमच्याकडे सर्व्हिस रोडचा विषय आहे, या ठिकाणी फ्लायओव्हरचे विषय, खूप विषय जे पेंडिंग आहेत ते मार्गी लावण्याचं माझं प्राधान्य असेल.
Rajya Loktantraसाठी इम्रान शेख, पिंपरी चिंचवड.